नमस्कार, maharashtra cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कृषी तारण कर्ज योजना 1990 पासून MSMB राज्यातील शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी तारण कर्ज ही योजना राबवत आहे. मूग, तूर, उडीद, सोयाबीन, धान, सूर्यफूल, करडई, हरभरा, ज्वारी, बाजरी, मका, गहू, घेवडा, हळद, बेदाणा या पिकांची तारण कर्जाची योजना उपलब्ध आहे. या योजनेत काजू आणि सुपारी. या योजनेअंतर्गत शेतकरी आपले उत्पादन MPMCच्या गोडाऊनमध्ये साठवू शकतो आणि 6% व्याजदराने त्यांच्या उत्पादनाची 75% किमान त्वरित मिळवू शकतो. शेतकरी शेतमाल राज्य बखार महामंडळ किंवा केंद्र महामंडळाच्या गोडाऊनमध्ये साठवून तारण कर्ज सुविधेचा लाभ घेऊ शकतात. PMC हा तारण ठेवलेला साठा मोफत ठेवतात. भाव जास्त मिळाल्यानंतर शेतकरी आपला माल विकू शकतात. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बाजारात उपलब्ध असलेल्या उत्पादनाच्या मूल्याच्या 75% पर्यंत 6% व्याज दराने कृषी तारण कर्ज मिळते. शेतकऱ्याला 180 दिवसाच्या कालावधीपर्यंत या सुविधेचा लाभ घेण्याची मुभा आहे. 180 दिवसाच्या आत परतफेड करणाऱ्या APMCना प्रोत्साहनात्मक प्रोत्साहन म्हणून व्याजावर 3% सवलत दिली जाते. जर APMC 180 दिवसाच्या आत परतफेड करू शकली नाही तर APMC 3%च्या आत प्रोत्साहन सवलतीचा लाभ घेऊ शकत नाही. 180 दिवसानंतर पुढील महिन्यासाठी 8% व्याजदर असेल. त्यानंतर पुढील 6 महिन्यासाठी 12% व्याजदर असेल. MSAMB ने 1990 ते 1991 पासून 2021 ते 2022 पर्यंत विपणन उपक्रम म्हणून maharashtra राज्यातील शेतकऱ्यांना APMCS मार्फत लाख कृषी तारण कर्ज वितरित केले आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला बाजारात उपलब्ध असलेल्या उत्पादनाच्या मूल्याच्या 75% पर्यंत 6% व्याज दराने तारण कर्ज मिळते. शेतकऱ्याला 180 दिवसाच्या कालावधीपर्यंत या सुविधेचा लाभ घेण्याची मुभा आहे. 180 दिवसाच्या आत परतफेड करणाऱ्या APMCना प्रोत्साहनपर म्हणून 3% सवलत दिली जाते. उत्पादन तारण कर्ज योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये व अटी शर्ती आहेत. या योजनेअंतर्गत केवळ उत्पादन शेतकरी तारण कर्जासाठी पात्र आहे. व्यापारी या योजनेअंतर्गत पात्र नाही. उत्पादनाची किंमत त्या दिवसाच्या बाजारभावावर किंवा सरकारने जाहीर केलेल्या MSP यापैकी जे कमी असेल त्यावर ठरवले जाते. तारण कर्जाचा कालावधी 6 महिने आणि 6% व्याजदर आहे. 6 महिन्याच्या कालावधी कर्जाची परतफेड करणाऱ्या बाजार समितीला MSB कडून कर्जाचा 1% सवलत किंवा 3% व्याज अनुदानासाठी लागू आहे. बाजार समित्या देखील कर्जाच्या रकमेवर 1% आणि किंवा 3% प्रोत्साहन व्याज अनुदानासाठी पात्र आहे, जे स्वनिधीतून तारण कर्ज वितरित करतात. कर्जाच्या रकमेवरील व्याज दराची गणना 180 दिवसापर्यंत, 180 दिवस ते 365 दिवस 8% आणि 365 दिवसानंतर 12%. गहाण ठेवलेल्या मालाची साठवणूक, देखरेख आणि सुरक्षिततेची जबाबदारी बाजार समिती घेते व माल गहाण ठेवण्याची जबाबदारी संबंधित बाजार समितीची आहे. राज्य किंवा केंद्रीय बखार महामंडळाच्या गोदामच्या पावत्या मिळाल्यानंतर बाजार समित्यांकडून तारण कर्ज देखील दिले. व अशाच नवीन नवीन योजनांसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. धन्यवाद.